आपण जर पाहिलं, राष्ट्रवादीचे जरी देखील मतं जर आपण एकत्रित पाहिले, त्यांना देखील अपेक्षित तसं मतदान झालेलं नाही आहे. आणि भारतीय जनता पार्टीला जर आपण एकंदरीत पूर्ण मतदार आपण जर पाहिलं, गेल्या 2017मध्ये लातूरमध्ये जेवढं मतदान झालं होतं त्याच्यापेक्षा 1-1.5% मतदान भारतीय जनता पार्टीला अधिकचं झालेलं आहे. पण काही प्रभागांमध्ये जिथं आपला पराभव झालेला आहे, जिथं आपण मागं पडलो, त्या ठिकाणी जे आपल्या सीट्स गेलेले आहेत हे 200, 250, 400, 500 मताच्या याने गेलेले आहेत. आणि काही प्रभाग जे आपले जिंकलेले आहेत हे 3-3, 2.5-2.5 हजार, 2-2 हजाराच्या पुढून देखील आपले काही सीट जिंकलेले आहेत. त्यामुळं एक पॅटर्न जो म्हणतो, काही भागामध्ये काही प्रभागामध्ये, म्हणजे मी ह्या निवडणुकीचं एका ओळीत जर सांगायचं जर म्हटलं तर विकासावर भावनेचा हा वर्चस्व या निवडणुकीमध्ये झाला असं मी म्हणू शकतो. त्यामुळं काँग्रेसनी पूर्ण निवडणुकीमध्ये भावनिक आव्हान करूनच निवडणुकीला काँग्रेस पक्ष समोर गेलेले आणि त्याचा वर्चस्व देखील त्यामुळे झालेलं आपल्याला लक्षात येतं. आणि आमच्या ह्याच्यात देखील आपण काही कमी जास्ती गोष्टी असतील त्या देखील आम्ही पक्ष म्हणून एकत्रित बसू आणि त्याच्यावर चर्चा आणि त्याच्यावर आमचं सगळ्यांचं चिंतन देखील आम्ही सर्वजण मिळून करू.
स्वर्गीय विलासराव देशमुखांचं नाव घेऊन भावनिक केलं लोकांना.
हा निश्चितपणे शेवटपर्यंत जरी आपण पाहिलं, इथले जे नेते आहेत काँग्रेस पक्षाचे अमित भैया देशमुख यांनी शेवटच्या क्षणापर्यंत, त्यांनी शेवटच्या मोमेंटपर्यंत मतदान त्यांनी विकासावर कधीच मागितलेलं नाही किंवा त्यांनी स्वतःच्या आपण काय लातूरकरांना देणार ह्याच्यावर त्यांनी शेवटपर्यंत मतदान कधीच मागितलं नाही. त्यांनी शेवटचंही त्यांची पोस्ट जर आपण पाहिली तर त्यांनी तेच सांगितले की विलासरावांच्या आठवणीवरच आपण त्या ठिकाणी मतदान करावं. हे फक्त आणि फक्त हा जो काही काँग्रेस पक्षाचा एजेंडा होता त्यांनी विकासावर न जाता भावनेवर गेले आणि मला असं वाटतं की त्याचा विजय हा झाला असं आपण समजू शकतो.
काय म्हणतात लातूरकरांना?
जे निकाल आले त्याला आपण समोर जाणं गरजेचं आहे आणि महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षाची भूमिका म्हणून देखील आपल्याला एक मजबूतीने काम करणं गरजेचं आहे. सरकार केंद्रात राज्यात आपलं सरकार आहे, सकारात्मक गोष्टीला सरकारचा जो काही विकासासाठी जो माध्यम असेल हा इथं जरी महानगरपालिका काँग्रेसची असेल, भारतीय जनता पार्टीचा हा विकासाचाच मुद्दा आहे. त्याच मुद्द्याच्या अनुषंगाने जिथं सकारात्मक आणि जी ताकद लागेल सरकारची ती लातूरकरांसाठी, कारण लातूरचं कल्चर वेगळं आहे, लातूरची संस्कृती वेगळी आहे. विंडेक्टिव्ह पॉलिटिक्स आपण लातूरमध्ये कधी करत नाही. लातूरमध्ये निवडणुका संपल्या, राजकारण संपलं, आता लातूरकरांच्या हितामध्ये जे काय असेल ते पाऊल सर्वांनी एकत्रित मिळून उचलावं असं आम्हाला वाटतंय.
लातूरकरांचा विकास होणार? विरोधात जरी बसलात तरी.
निश्चितपणे विरोधात जरी बसलो तर केंद्रात राज्यातून जे काही सरकारची भूमिका असेल त्याच्यातून जे काही आपल्याला निधी असेल, जे कामं खेचून आणता येईल ते आपण घेऊन येऊ आणि एक सक्षम महानगरपालिकेमध्ये प्रत्येक प्रश्नाला असेल, विविध गोष्टीला असेल, त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये ती भूमिका सर्व नगरसेवकांची असेल, पण सकारात्मक पद्धतीने लातूरच्या संस्कृतीला शोभेल अशा पद्धतीचंच काम या ठिकाणी केलं जाईल.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणूक आहेत, याचा वचका काढणार का भाजप?
प्रदेशाध्यक्षांनी ते आयतं केलं होतं.
नाही, सर्व निवडणुका वेगळ्या असतात, प्रत्येक निवडणूक वेगळी असते. नगरपालिकेची निवडणूक वेगळी होती, महानगरपालिकेची निवडणूक वेगळी असते. एखादा शब्द जो असतो, एखादा विषय असतो, त्या विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या शब्दाचं फार त्याचा राजकारण त्या गोष्टीला घेऊन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावरची पूर्णपणे खुलासा आणि माहिती दिली होती. हा काँग्रेसने कदाचित ह्या मुद्द्याच्या बाहेरच पूर्ण प्रचारात गेले. आपण सर्व पत्रकार आहात, प्रत्येक गोष्टीतून आपल्या लक्षात येते की ह्या मुद्द्याच्या बाहेरच त्यांनी गेले नाही. लातूरकरांसाठी काय ते करणार आहेत हा विषयच त्यांनी सांगितला नाही शेवटपर्यंत.
याच वक्तव्याचा फटका बसला.
एक मिनिट.
नाही, ह्या वक्तव्याचा फटका नाही, भावनिक आव्हान जे त्यांनी त्या ठिकाणी केलं त्या भावनिक आव्हानाला त्यांनी अधिक खालीपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. हे बघा काय, जसं की वंचितची एक ताकद काँग्रेस पक्षासोबत जी जोडली गेली त्याचा देखील काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा त्या ठिकाणी झाला आहे. आपण जर मागचे निकाल जरी एकत्रित पाहिले, वंचितने मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेतलं होतं. आज जो पूर्व भागामध्ये जी अपेक्षा आम्हाला राष्ट्रवादी पक्ष काही मतदान घेतील असं आम्हाला वाटत होतं, राष्ट्रवादीला तसे मतदानच कुठं अपेक्षित झालेले नाही आहेत. आणि वंचितची पाठिंबा, पाठबळ हे काँग्रेस पक्षाला मिळाल्यामुळं आज जर आपण जर पाहिलं, माझी विनंती असेल, अनेकदा आता शेवटी यश यश असतंय, अपयश अपयश असतंय आणि शेवटी जर कॅल्क्युलेशन आम्ही जरी किती सांगितले, मतं किती पडली भारतीय जनता पार्टीला हे जर आपण शहरामध्ये जर पाहिलं, हे काँग्रेसपेक्षा कितीतरी पटीने भारतीय जनता पार्टीला लोकांची पसंती ही जी मताच्या रूपातून झालेली अधिकची आहे काँग्रेस पक्षापेक्षा. पण काही ताकद असतात, वंचितची ताकद, ही ताकद ही त्यांना अलायन्स त्या ठिकाणी झालेली.
या निकालातून खरंच राष्ट्रवादी काँग्रेसची बी टीम होती असं वाटतं?
निश्चितपणे मी तुम्हाला पहिल्या दिवशी म्हटलं होतं की राष्ट्रवादीनी ही काँग्रेसची बी टीम म्हणूनच लातूरमध्ये काम केली. इथल्या जे वरिष्ठ नेते होते राष्ट्रवादीचे, यांच्या कुणाच्याच मनामध्ये वेगळं लढायचं नव्हतं. पण स्थानिकच्या जे नंतर काँग्रेसमधून जे राष्ट्रवादीमध्ये आले, हा त्यांचा अट्टास होता की आपण वेगळं लढायला पाहिजे. आणि त्या अट्टासापोटी आज जर आपण पाहिलं, जे मताचं विभाजन जर काही ठिकाणी झालं नसतं तर आता आमची 1 नंबर प्रभाग आहे, काही असे प्रभाग आहे, त्या ठिकाणी भाजपच्या जागा सरळ सरळ लागल्या असत्या. 8 नंबरचा प्रभाग आहे, ह्याच्यामध्ये देखील भारतीय जनता पार्टीची जागा आली असती. तर मला असं वाटतं की हे कुठंतरी आता निवडणुका निकाल लागल्या, त्याच्यावर जास्त भाष्य करणे.
तर लातूर महानगरपालिकेमध्ये बाहेरच्यांनी या ठिकाणी जास्त प्रचार करण्याबाबत जो चर्चेचा विषय ठरला होता. आता जिल्हा परिषदच्या निवडणुकीला अमित देशमुख जिल्ह्यात प्रचार करणार.
नाही, ते एक भाषणातलं गिमिक मुद्दा असतो, त्यांनी ते बोलतात. त्यांनी बोलले. आता मागच्या अनेक वर्षानुवर्ष आपण पाहतोय निलंग्यामध्ये सगळे लातूरचेच प्रभारी होते. याचा अर्थ असा थोडी आहे, म्हणजे ज्या माणसानी लातूरचा खासदार बाहेरचा केला त्या माणसाने ह्या विषयावर तर बोलू नये असं मला वाटतंय. किमान या सगळ्या गोष्टी आपण लक्षात पाहिल्या, हे निवडणुकीतलं एक बोलण्याचं एक गिमिक आहे.